माऊली कोकाटे, हिरव्या रांगेचा माऊली कोकाटे, लाल पट्टीचा, पुणे जिल्ह्यातला इंदापूर तालुक्यातला सराटीचा पोरगा आहे. घरात मोठी कुस्ती जपली जाते त्याच्या. तर निळ्या पट्टीचा सिकंदर शेख एका हमालाचं पोरग आहे. रशीद त्याचा वडील मोठा पैलवान होता, तोही बुजुर्ग पैलवान. चुलते आलेत शफी पैलवान, चंद्रकांत धस बरोबर लागणार. उठून बारावा शफी असतात जरा. टाळ्या पाहिजे होत्या टाळ्या. दोघं भाऊ भाऊ हमाली करतात तरी असली पोरं घरात निर्माण केल्यात. ते हे काय त्याचा दुसरा भाऊ हुसेन, जरा उठून बरा रे. या सिकंदरचा मोठा भाऊ हुसेन आहे, त्याच्याकडे बघितलं लक्षात येते त्याची जोड काय असेल. सिकंदर असेल तर हुसेन कसा. महाराष्ट्राला पहिले एक सुंदर स्वप्न आहे. समोरची कुस्ती 2 वर्षात चांदणीकर लक्षात ठेवा, ही नावं ही पोरं 2 वर्षाने यांची नावं महाराष्ट्रात निघणार आहेत सगळ्या. आजही ती खोटकरोनी ठाक लावण्याचा प्रयत्न माऊलीचा. 2 गुणाची कमाई सिकंदरची. जरा साठे सर गुण सांगाव. 0-7 लाल पट्टीला अजून खातं घालायचे, तोपर्यंत 7 गुण कमवले सिकंदरने. सर्जेराव सेठ 500 रुपयाचे इनाम ठेवताय तुम्ही. राव काय करताय मला काय कळा नाही. तिकडे कराडलाच काय करताय हे लक्षात येणार. आबा नेमकं काय बिझनेस चाललाय त्या सर्जेराव सेठ? अरे बापरे, झोळी म्हणतात झोळी. डेंजर लावलेली सिकंदरने झोळी. पुन्हा 2 गुण. आणि हा हा आणि
आपण तिकडे जाऊ. जयसिंग बनगाव, अंकुश असा सर, आता तुम्ही बिझी झाला. कुस्तीची सलामी ठरली. एक तुमचा पैलवान माऊली कोकाटे, सराटीचा पैलवान शिवराव यांच्या पिढीवरी या महाराष्ट्राचा होत असलेला आणि सिकंदर शेख
उलटा मार, दाब, बरोबर आहे, दाब उधर.
हो
एक नंबर.
वाघाचा काळीज असावा लागतो त्याला. या महाराष्ट्राची शान, मान आणि सन्मान सिकंदर शेख आणि माऊली कोकाटे, सिकंदर शेख आगारे आणि माऊली कोकाटे शिवराव यांच्या पिढीवरी यांनी 2 वर्षामध्ये उत्तम
संपलंय, काय नाही ती वाय बनवतोय. ए फरशी. बरोबर आहे, दाब दाब उधर, दाब उधर.
दोघांना टेको. गड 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 सतीश वहिनी.
एका वेळेचे मालक कुस्ती सम्राट अशोक पट्टा माऊली कोकाटे.
दमलय बघ, दमलय ती, दमलय माऊली, दमलय ती माऊली, दमलय.
सिकंदर शेख अशी कुस्ती सुरू आहे. पोरांनी मनगट मनगटाला भिडली, डोक्याच्या विचारावर कुस्तीला सुरुवात झाली. पहिल्याच फेरीची कुस्ती आता उभ्या करता सुरू आहे.
ए पलीकडे बरोबर आहे. निघतय बघ, ह्याचा पट निघतय. संपलय ती, संपलय ती. बरोबर आहे, बरोबर आहे. दाब उतार, दाब उतार. झोपा बाहेर. बरोबर आहे.
भुजबळ निर्णय आकडा प्रमुख घेतील. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली कोकाटे हा पैलवान चितपटीने विजय. टाळ्या वाजवून कौतुक करा. हार जीत कुस्तीमध्ये होत असते.
जा की रे, जा जा इकडं जा, काय आवडत जा लवकर.
सिकंदर शेख.
आता मी.